माझं विनायक बापू गाडे, माढा मतदारसंघात राहतो मी.
नमस्कार, माझं नाव धनाज शिंदे, माढा मतदारसंघात मी राहतो.
नमस्कार, संजय जनार्दन कुलकर्णी, मी माढा मतदारामध्ये राहतो.
मी शुभम विनायक गाडे, माढा मतदारसंघात राहतो मी.
मी मधुकर साठे आहे आणि मी माढा मतदारसंघात राहतो.
पहिला गव्हर्नमेंटचे होतं, त्यातमध्ये काय लाभ मिळालेला नाही.
पूर्वी माझी अशी परिस्थिती होती की मला अतिशय म्हणजे दुर्मिळ असं घरात राहावं लागत होतं. आतापर्यंत पहिल्या सरकारनं कुठलेही आम्हाला या खेड्यागावात कुठलीही योजना अशा आतापर्यंत गोरगरिबापर्यंत पोचू दिल्या नव्हत्या.
पहिला असा विकास झालाच नाही, रस्ता असं नव्हतेच ना पहिले.
परिस्थिती म्हणजे इथं गोरगरिबांची इतके हाल होते की बारकी पत्र्यांची घडं, काडांची घडं आणि मातीनं रचलेली घरं, त्या ठिकाणी पाऊस आल्यानंतर ती पडायची. पावसात त्यांना असं रात्रंदिवस असं बसून काढावं लागत होतं.
स्वयंपाक चुलीवर करायचा, कधी वारं सुटायचं, कधी सरपण नसायचं.
ट्रीटमेंट काय खाजगीमध्ये किंवा सरकारी हॉस्पिटलमध्ये असं व्हायचं, पण पैशामुळं हे ते बाकी खूप अडचणी यायच्या.
काय होतं पहिलं, पहिली तर गाय होती ती गुरं आणायची तिथनं इथं बांधायची चावडी दारात, असलं होतं.
दोन हजार रुपये चार महिन्याला मिळतात पी एम किसानचे, ते मिळतात मला.
आत्ता मला जे योजना मिळालेल्या आहेत, प्रधान आवास योजना, हे एक घर मला मिळालेलं आहे.
किसान योजनेची दोन हजार रुपये मिळते आणि गहू फुकट दहा, आता जवळजवळ दहा वर्ष झालं आम्हाला गहू फुकटच मिळतोय, काय सुद्धा रुपया सुद्धा देऊ लागत नाही.
गव्हर्मेंटकडून आयुष्यमान कार्ड घेतले काढून, त्या कार्डाची खूप मोठी आम्हाला मदत झालेली आहे.
होय, बरं आहे, चांगलंच आहे, ठेकाय ती बरोबर आहे. अहो आमच्यासारख्या म्हाताऱ्याला कुठलं मिळते तर पैसे आणि काय द्यावं, तेवढं आपले दोन हजार चार महिने मजा होती कशी तर निवांत चहा पाण्याची.
पण हे जे संकट काढलं फक्त मोदी सरकारनं काढलं, इतराला हे कुणालाही जमलेलं नाही. सत्तर ते साठ वर्षे काँग्रेसनं राज्य केलं, पण फक्त गोरगरिबाला लुबाडण्यासाठी केलं. आणि हे सगळे जे आहे आता सुद्धा विरोधक जे आहे फक्त लुबाडून घेण्यासाठी सरकार प्रयत्न यांचं चालू आहे.
लोकांनी वाटतंय मोदीमुळं आपलं आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जी काय सगळं चाललं आहे व्यवहार, त्याच्यामध्ये मोदी असल्याशिवाय ह्या देशाला पर्याय नाही आता.
पण ह्या जे आता मोदी सरकारनं प्रत्येक घरोघरी ह्या योजना पोचू दिलेल्या आहेत आणि आता सध्या चालू पंचवीस ते सव्वीस घरांची कामं चालू आहेत या सरकारमध्ये.
पहिले गोळी मिळत नव्हती, गोळी थंडी ताप आला तर गोळी मिळत नव्हती. आता पाच लाखाचा निधी मोदी अनामत खर्च करतो.
मोदीच पाहिजे की हो. कोण दोन हजार रुपये कोणी दिलेले का कवापासून पंतप्रधान मुख्यमंत्री अमका फलाना होते दिले तर का चाराने कुठल्या ना.
आता मोदी साहेबच पाहिजेत की अजून कोण पाहिजे? <laughs>
चोवीस मध्ये मोदीच पाहिजे.
मोदी साहेब.
दोन हजार चोवीस मध्ये हे मोदी सरकार भरगच्च मताने येणार आहे, याच्यात कुठलाही फेरफार बदल होणार नाही.
माढ्यामधून कमळाचं बटण दाबा आणि मोदींना विजयी करा.